पावसाळ्यामध्ये कावीळ, अतिसार, कॉलरा, टायफॉईड, डेंग्यू, चिकुनगुनिया यांसारख्या आजारांची साथ उद्भवण्याची भीती असते. पावसाळ्यात उद्भवणारे साथजन्य आजार रोखण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा आपल्या परीनं प्रयत्न करते, पण नागरिकांनी स्वतः काळजी घेण्याची गरज आहे. पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये दूषित पाणी मिसळू नये यासाठी दक्षता घेतली पाहिजे. शुद्ध केलेलं पाणी पिण्यासाठी वापरताना उकळून घेतलं पाहिजे. परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आठवड्यातून किमान एक दिवस कोरडा पाळावा असं आवाहन डॉक्टर फारुख देसाई यांनी केलंय.
घरचा आसपासचा परिसर स्वच्छ करावा. वरती टेरेसवरती काय टाक्या असतील, दुसरं काय मटेरियल टाकलं असेल तर त्याच्यामध्ये पाणी साचणार नाही ह्याची काळजी घ्यावी. घरात जे पिण्याचं पाणी आहे ते आपण डेली स्वच्छ करून पितो, पण जे साठवणुकीचं पाणी आहे, जे धुनी भांडीसाठी वापरणार आहे, जनावरांच्यासाठी वापरणार आहे, घराच्या दारामध्ये बॅरेल किंवा सिंटेक्स टाकीमध्ये ठेवलेलं आहे, घराच्या मागं मोठी सिमेंटची टाकी आहे, अंडरग्राऊंड टाकी आहे, तर या टाक्यामध्ये बऱ्याच दिवस पाणी साचल्यामुळे तिथं डास अंडी घालतात आणि घनता वाढते डेंग्यूची डासांची. तर हे पाणी आपण एकतरी स्वच्छ करता येत असेल तर ते स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावं, वाळवून घ्यावं, जेणेकरून डासाचे सगळी अंडी त्याच्यामध्ये नायनाट होईल आणि डेंग्यूच्या डासांचा प्रादुर्भाव होणार नाही.
नागरिकांनी साथ रोगाविषयी घाबरून जाण्याचं कारण नाही, पण साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी दक्षता घ्यावी.